मी आता आहे ना प्रियंकाच्या घरी आली, तिने आमच्या घरी फराळ वगैरे केला, मग ती निघून गेली होती. मग आता किती तीन वाजलेले. मग मला ना इथे ना माझं एक रील शूट करायची, एक किंवा दोन, पण मला आहे ना ते गुरु रंधावाचं कतल सॉन्ग आहे ना सध्या ट्रेंडिंगला चालू आहे, मग त्याच्यावर मला रील बनवायची आहे. तर म्हटलं इकडे जाऊ आपण इकडे. आणि माझा स्पीकर पण आणला आणि <laughs> हे मला कॉपी करताय बघा हे, आता का तोंड लपवत फिरताय? <laughs> हा ना, माझी acting करता जमत तर नाही, पण उगीचच काहीतरी करायचं.
थांब, मी जिजूंना बोलवलं तुझी acting करायला.
हा, आणि ना मी तिला तिचा ना आता Makeup करून देते, तिचे Concealer आणि याचं शेड आहे ना <laughs> Concealer चा.
हे कसं दिसून राहिलं ते.
आणि तर म्हटलं चला आपण थोडासा Makeup करून देऊ आपल्या फ्रेंडचा. माझा तर Makeup होऊन गेलेला आहे आणि आता मी डान्स रेकॉर्ड करणार आहे थोड्या वेळाने. किती वेळ लागेल तर मग दहा मिनिटांनी आपण रेकॉर्ड करू.
नाही.
आणि मग तो मी रील अपलोड अपलोड करेल ना तेव्हा तुम्ही इंस्टाग्रामला बघा, मी त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मी तुम्हाला आहे ना माझ्या फ्रेंडचे ना Makeup प्रोडक्ट दाखवून देते. हे बघा मॅडमचा Makeup, एवढं तर माझ्याकडे पण नाही आहे. मी माझा Makeup आणलेला आहे पण त्याच्यात एवढं नाही, त्याच्यात फाउंडेशन वगैरे नाही आहे, कारण की फाउंडेशन मी जास्त यूज पण नाही करत. आणि बघूया आपण कोणते कोणते प्रोडक्ट आहे. हे फिटमीचं फाउंडेशन आणि एन वाय बेचं लूज पावडर. हे काय आहे? H D professional liquid foundation very miss. बर, आणि हे स्विस ब्युटीचं प्रायमर आहे. हे मला खूप आवडलं. हे एकदम असं अशी खूप छान शाईन देतं. हे मी ट्राय पण केलं, हे हातावरच ट्राय. आणि ही वेरी मिसची कॉम्पॅक्ट पावडर. ॲक्च्युली हा ब्रँड आहे ना मला माहिती नाही आहे, तिकडे खूप चालतो तो शहापूरला वेरी मिस. तर मी तर पहिल्यांदाच बघते. Devika ओपन कर बघतो बरं त्याची कॉम्पॅक्ट कशी. आणि केवढ्याची? थ्री नाईन्टी फाय प्राईज आहे त्याची. मला सर्च करावं लागेल हा ब्रँड कसा आहे काय. आणि हे मेबेलिनचा मस्कारा आहे, हा छान आहे, हा आवडला मला. आणि हे फेसेस कॅनडाचा लायनर आहे, आयलायनर, मला खूप आवडलं. याचं ना ॲप्लिकेटर पण खूप छान आहे, असं एकदम मस्त टोकदार आहे. मी आता पण डोळ्याला आहे ना तेच लायनर लावलेलं आहे बघा, मला खूप आवडलं, इतकं सुंदर लागलं ना. हे बघा, हे खूप छान आहे, मला खूप मला आवडलं बरं का हे.
मला नको सांगू.
<laughs> मला मस्त आहे, ॲप्लिकेटर पण छान आहे आणि लगेच म्हणजे पहिल्याच याच्यामध्ये एकदम परफेक्ट लागून जातं. आणि हे हा लॅक्मेचं काजळ मला तो खूप आवडतं, मी ऑल टाईम लॅक्मेचंच काजळ वापरते. आणि अजून काय काय आहे, ही फाईव्ह फाईव्ह इन वन he sugar पॉपची लिपस्टिक आहे.
देऊया पण मी तोंड धुवून येते फेस वॉश.
आणि ही एक लिपस्टिक पण मला खूप आवडली,
तिचा कलर नाही किती तुला ते एवढा सुंदर दिसेल ना माझी.
कलर्स क्वीन. हां, कलर्स क्वीन, मला ही लिपस्टिक खूप आवडली. याचा शेड पिंक कलरचा आहे, ब उघड देऊ, पिंक आहे. मी ना तिच्याकडे गेले होते शहापूरला, तेव्हा मी यूज केलं होतं. इतकं सुंदर आहे ना हे बघा. याचा शेड कोणता आहे, one zero nine plum pretty, खूप मस्त आहे, लावून दे, मी एखाद दिवशी लावेल. व्हाईटवर तो खूप छान वाटते बरं काही. आणि अजून अजून काय काय हे काही काहींचं नाव पुसलं गेलेलं आहे. Matte me ultra smooth matte lip cream, जाऊ दे. हे बघा हे अजून काय. हां, आणि आता ही नवीन घेतलेलं आहे कलर स्टायलो, कलर स्टायलोची non transfer matte crayon lipstick, हां सेवन सीस. बरं हे बघा, ही काही काही इतके Makeup मध्ये इतके असे ब्रँड आहेत ना की त्याची ना काही ॲड पण नाही होत, ते जास्ती प्रमोट पण केले जात नाही. आणि तरी पण ते मग जेव्हा आपण ऑफलाईन घ्यायला जातो ना तिथे आपल्याला मिळून जातं आणि ते पण छान असतं. मला सांग ही कॉम्पॅक्ट किती महाग आहे ही?
हो,
आणि हा ब्रँड तर जास्ती म्हणजे मी ऐकलेला पण नाही ना गं. तिकडे चालतो का शहापूरला?
आमच्या इकडं शहापूरला हा चालतो. हम्म.
म्हणजे मुंबईकडे चालत असेल ना मग हा ब्रँड.
हम्म.
हे आम आमच्या लोकल मार्केटमध्ये येत पण नाही हे ब्रँड.
मला नको दाखव मला.
आमचा तो शूटिंग करायचा तर इतकी लांबण लागते ना, कोणी ना कोणी येऊन जात आहे घरी. तर मग ते आता चकल्या तळते.
हे बघ, हे मी बनवलेले पापड,
तू बनवले कसले हे?
साबुदाणा बटाटा.
हम्म, टेस्टी.
तर आमचं गाणं रेकॉर्ड झालं. किती टेक घेतले? फक्त दोनच टेक घेतले ना? हां, दोनच टेक घेतले आणि आमचं गाणं रेकॉर्ड झालेलं मी इन्स्टाला अपलोड केलेलं आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली पण आहे, तर तुम्ही ते नक्की बघून घ्यायचं. आणि ना डान्स डान्स मेरे आणि मी जे अपलोड केलेलं आहे ना, तर त्याचं पण मी तुम्हाला ना बिहाइंड the scene share करणार आहे तुमच्यासोबत यूट्यूब शॉर्टवर, कारण की ना त्याला तर आम्ही इतके टेक घेतले ना, बापरे. किती टेक घेतले होते तू? हां, टेन. म्हणजे गाणं तर लावून होतं माझ्या, पण दोन वेळा माझं कानात पडलं आणि तिसरींदा मी स्टेप विसरून गेली आणि चौथ्या वेळेस ना काहीतरी कन्स्ट्रक्शनचा आवाज येत होता आणि एकदा ना Devika ने ना ते फुल कव्हरेज शूट नव्हतं केलं, माझे हात पाय गायब करून दिले होते.
एकदा मध्येच व्हिडिओ स्टॉप करून दिली होती.
मग हा, आणि कूल आणि कू सॉन्ग प्ले करायची आणि Devika शूट करायची, मग Kuhu ने सॉन्ग प्ले करण्यामध्ये पण मिस्टेक करून दिली होती. असं करून मग फायनल आम्ही
नाही आता ए बाई, माझं बी कौतुक कर, आता मी होती म्हणून दोनच टेक झाले असं.
हा तर मग आहे ना, मग फायनल आम्ही एक चांगलं गाणं रेकॉर्ड केलं आणि ते पण मी शॉर्टमध्ये अपलोड केलेलं, तुम्ही ते पण बघून घ्या.
भयान उन्हाच्या अशी.
तर आमचं गाणं रेकॉर्डिंगचं काम होऊन गेलेलं आहे आणि रील पण अपलोड झालेली आहे. आणि आता आम्ही जातोय मंदिरात. आज सोमवार आहे ना, महादेव मंदिरात, आणि आमचा दोघांचा उपवास आहे. तर म्हटलं चला आपण बाप्पाचं दर्शन घेऊन येऊ. चलो मग, चला देवबाळा. आणि ना व्हिडिओ रेकॉर्ड आहे ना देवबाळाने केलेली.
देवबाळ. ओके.
चल चला मावशी,
हा, तू एक मिनिट ठेव.
चल.
धर ग बाई, मम्मी
हा छान मस्त हवा येते. चला.
तर आईने माझी बॅगची चेन तोडून टाकलेली, म्हणून मी तिच्या पाठीवर माझी बॅग देऊन दिली.
हा ना, मलाच पकडायला देऊन दिली आणि मी पण कशी उलटी पकडलेली, चेन तुटलेली दिसू नको म्हणून.
because मी आईला आधीच सांगितलेलं होतं की ती चेन नीट लागत नाही आणि तिने ती उघडून टाकली आणि तोडून टाकली.
Devika ने दोन वेळा रिपेअर केली आणि तिसऱ्यांदा शेवटी मी तोडलीच ती.
अगं बाई.
माझ्या हातात घेऊन गेली ना, व्हिडिओ रेकॉर्ड करत
थोडे देतो मला. आणि मी अजून एक
ते पदर.
मी माझे बॅग कलर करतो.
काय कलर करते?